यवतमाळातील झरी जामनीमध्ये परभणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आल्यानंतर या घटनेचे राज्यात सर्वत्र पडसाद उमटू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी घेऊन आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी येथील आंबेडकरी संघटना सुद्धा रस्त्यावर उतरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांना दंडित करण्याची मागणी केली व याबाबतचे निवेदन संघटनेच्या वतीने मुकुटबन पोलीस स्टेशन व झरी जामणी तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी सुधाकर नरांजे, सुरेंद्र गेडाम, गौतम मून, चिंतामण पथाडे, नवनाथ देवतळे, विठ्ठल काटकर, मोहन पाटील, उद्धव वाळके, प्रियल पथाडे यांच्यासह आंबेडकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे उपस्थित होते. यावेळी संघटनेकडून निदर्शने करण्यात आली.
संविधान, भारतीय संविधान.